बदलापूर शहरातल्या समस्यांबाबत भारतीय जनता पार्टी बदलापूर शहर नेत्यांच्या शिष्टमंडळाने मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन समस्यांचा पाढा वाचला. मुख्याधिकारी योगेश गोडसे यांना यावेळी समस्या सोडवण्यासाठी निवेदन देखील देण्यात आलं. मागील काही दिवसांपासून बदलापूर शहरात मोठ्या प्रमाणात समस्या वाढल्यात. त्यातच ऐन पावसाळ्यात रोगराई पसरू नये यासाठी परिसरात जंतुनाशक फवारणी, सार्वजनिक शौचालयांची स्वच्छता, बाजारपेठ आणि शहरातल्या मुख्य रस्त्यांवर स्वच्छता यासोबतच भटक्या कुत्र्यांच्या होणाऱ्या त्रासाबद्दल तातडीने कारवाई करावी अशी मागणी भाजप पदाधिकाऱ्यांनी केली आहे. भाजपच्या नेत्यांनी समस्या सोडवण्याची मागणी केल्यानंतर पालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून सूचना देत कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिलेत. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक किरण भोईर, सूरज मुठे, संभाजी शिंदे, विवेक मोरे, प्रदीप गीते, हरिश्चंद्र गीते, आदित्य पाटील, मिलिंद धारवाडकर, सागर सावंत, बाळा राऊत, तुषार आपटे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.